Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. अतिशय कमी वेळेमध्ये टिफिन रेसिपी दोडक्याची भाजी अगदी कमी साहित्यामध्ये झटपट होणारी आणि अतिशय चवदार अशी दोडक्याची चमचमीत भाजी कशी आहे तीही अतिशय कमी वेळेत, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम असे या ठिकाणी 2 दोडके घेतलेले आहेत. याच्या वरच्या ज्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. पुन्हा हे दोडके स्वच्छ धुवून याचे असे काप करून घ्यायचे आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे काप करून आपण घेतलेले आहेत. यानंतर कढईमध्ये थोडं तेल टाकायचं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून एक 2 मध्यम आकाराचे कांदे लांबट असे चिरून चांगले परतून घ्यायचे आहेत. कांदा अगदी सोनेरी रंगावर परतला गेला की यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो आपण टाकायचा आहे आणि तो सुद्धा छान असा आपण यातील पाणी थोडंफार आटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपला कांदा टोमॅटो छान असं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण जे दोडका बारीक चिरून घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. दोडक्याचे काप तुम्ही पाहू शकता, अशा टाईपमध्ये आपण हा कट करायचा आहे. एकदम पण बारीक कट करायचं नाही, जास्त पण मोठे फोडे ठेवायचे नाहीत, कारण आपण अगदी कमी पाण्यामध्ये किंवा बिना पाण्याचं ही भाजी खूप छान लागते आणि शिजते सुद्धा छान. हा दोडका सुद्धा आपण या कांदा आणि टोमॅटोमध्येच अगदी 2 ते 3 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे. तो असा आकसला गेला की समजायचं आपला दोडका छान असा आपला हा आता भाजलेला आहे. तर यामध्ये 1 टेबलस्पून गरम मसाला टाकायचा आहे, हाफ टेबलस्पून हळद पावडर टाकायची आहे, 1 टेबलस्पून मीठ टाकायचं आहे. मीठ तुमच्या टेस्टनुसार टाकलं तरी चालेल. अगदी कमी तेलामध्येच मी ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तर छान परतून घेतल्यानंतर घरगुती लाल तिखट वापरलेलं आहे, हे सुद्धा आपल्या टेस्टनुसार वापरायचं आहे. या ठिकाणी मी 2 टेबलस्पून वापरलेलं आहे. पुन्हा हे छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी वाफेवरच ही भाजी छान शिजते आणि टेस्टी पण लागते. आपल्याला वाटलंच तर अगदी थोडंसं गरम पाणी, अगदी अर्धा कपापेक्षाही कमी पाणी घालायचं आहे. गरम पाणी, थोडंसं कूट घालायचं आहे शेंगदाण्याचं आणि अगदी 2 मिनिटांसाठी याला झाकण लावून छान अशी वाफ आणायची आहे. छान अशी आपली वाफ 2च मिनिटांमध्ये छान अशी वाफ आलेली आहे. पाहू शकता आपली टिफिनसाठी भाजी तयार झालेली आहे. अतिशय झटपट तयार होते, किती कमी साहित्यामध्ये आणि टेस्टी तर अगदी दोडका न खाणारे सुद्धा आवडीने खातील इतकी छान टेस्टी लागते. वरून आता भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
तर नक्की अशा प्रकारे एकदा भाजी बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. कोणत्याही क्षणी व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.